तर केसांपासून ते नखांपर्यंत सगळे आजार दूर करणारी आज आपण आवड्याची अशी रेसिपी पाहूया ही रेसिपी साहित्यात होते आणि वर्षभरासाठी आपल्याला खाता येते नमस्कार मी आणि देवदर्शन किचन मध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते मग अशा मस्त आणि चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया तर ही आवड्याची रेसिपी करण्यासाठी या ठिकाणी मी पाव किलो आवडे घेतलेले आहे साधारण बारा तेरा हे आवडे आहे आणि चवीनुसार मिरच्या म्हणजे आठ ते दहा मिरच्या घेतलेल्या आहेत आता सर्वात आधी गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे किंवा असा पसरत पॅनसुद्धा घेऊ शकता त्यामध्ये अर्धे वाटी मीठ घालते मीठ असं पसरून घ्यायचं आहे कढईमध्ये गॅसची फ्लेम चालू करायची आहे आणि या मिठामध्ये हे आवडे आपल्याला टाकायचे आहे सोबतच घेतलेली मिरची सुद्धा टाकायची आहे आता या मिठामध्ये हे जे आवडे आहे आपल्याला परतून भाजून घ्यायचे आहे ही रेसिपी बनवल्यानंतर अगदी झटपट आपल्याला खाता येते आणि वर्षभर काय दोन वर्षापर्यंत सुद्धा फ्रीजच्या बाहेर साठून ठेवता येते अजिबात खराब होत नाही म्हणून यामध्ये आपण कुठेही पाण्याचा वापर करणार नाहीत म्हणूनच हे जे आवडे आहे आपल्याला असेच मिठामध्ये भाजून घ्यायचे आहे वाफवायचे वगैरे नाही आता बघा परतून घेतलेली आहे मिरची ही भाजून झालेली आहे अशा प्रकारची त्यानंतर ही भाजलेली मिरची काढून घ्यायची आहे आवळे भाजायला थोडासा वेळ जास्त लागतो मिरची ही पटकन भाजली जाते म्हणून भाजलेली मिरची संपूर्ण मिठाच्या बाहेर काढून घ्यायची आहे ह्या प्रकारे मिरची ही भाजून घेतलेली आहे आता आवडे हे परतून घ्यायचे आहे जोपर्यंत आवड्याला मऊपणा येत नाही आणि आवळ्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत मिठामध्ये हे आवडे आपल्याला परतवायचे आहे आता साधारण सहा ते सात मिनिटांसाठी आवळे हे मिठामध्ये परतून घेतलेले आहे मिठाचा रंगही बदललेला आहे आणि आवळ्याचा रंग बदलून आवडे असे मऊ झालेले आहे अशा प्रकारचे आवळे हे भाजून झाले का मग मिठाच्या बाहेर काढायचे आहे हे मीठ आपल्याला फेकायचं नाही पुन्हा अशी रेसिपी करण्यासाठी हे मीठ आपण वापरू शकतो किंवा खारे शेंगदाणे वगैरे करण्यासाठी सुद्धा या मिठाचा वापर केला जातो आवळे हे भाजून झाल्यानंतर आवळ्यांना काही प्रमाणामध्ये मीठ हे चिटकत त्यानंतर कापड घ्यायचं आहे एखादे किचन नॅपकिन वगैरे आणि त्याच्याने सगळे आवडे हे पुसून काढायचे आहे म्हणजे आवड्याला लागलेलं ला मीठ संपूर्ण आपल्याला काढायचं आहे अशा प्रकारे एक एक आवळा हा सगळा पुसून घेते हे मीठ निघालेलं आहे अगदी थोडस काही चिटकलेलं असेल तर राहू द्या काही हरकत नाही त्यानंतर हे आवडे आपल्याला फोळायचे आहे म्हणजे आवळ्यामध्ये असलेली बी काढायची आहे बघू शकता आवळे हे मऊ झाल्यामुळे अशा हाताने जर का आपण दाब देऊन दाबले तर आवळा हा सहज फुट्टो आणि आवळ्याच्या अशा पाकड्या ह्या वेगवेगळ्या होतात त्यातली बी आपल्याला काढायची आहे किंवा सुरी यायची सुरीने सुद्धा थोडस कट करून मग काढू शकता या प्रकारे आवळा हा पूर्णपणे गार द्यायचा आहे आणि त्यानंतरच मग आवळ्याच्या फोळी करायच्या आहे आवळ्याच्या फोळी ह्या व्यवस्थित झाल्या पाहिजे तर असं नाही कशे ह्या आवळ्याच्या फक्त आपल्याला बी यातली काढायची आहे वाकडे तिकडे किंवा चुरा झाला तरी काही हरकत नाही अशा प्रकारे सगळ्या बी आवड्याच्या हातून काढून घेतलेल्या आहे आता पुढची कृती करूया गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये एक चमचा धणे भाजायचे आहे एक चमचा धणे एक चमचा जिरे अर्धा चमचा ओवा आणि दोन चमचे आपल्याला शोभ घ्यायचे आहे घेतलेलं सगळं साहित्य अगदी गॅस मंद ठेवून भाजायचं आहे गॅस अगदी कमी ठेवला आणि मंद गॅसवरती मस्त खमंग हे साहित्य भाजायचं आहे आता घेतलेलं साहित्य सारखं आपण परतवून घेतलेलं आहे मस्त भाजून झालेलं आहे त्यानंतर एखादी ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवायचं आहे या प्रकारे जास्तसुद्धा जाळायचं नाही असं छान सुगंध सुटला का मग काढायचं आहे आता हे गार होऊ द्यायचं आहे आणि गार झाल्यानंतरच मग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्सरला दळून घ्यायचं आहे तळताना खूप फाईन अशी बारीक पिठासारखं दळायचं नाही तर असं थोडंसं खरखरीत हे राहू द्यायचं आहे बघू शकता ह्या प्रकारे आता ही पावडर बाजूला ठेवायची आहे मिरच्या सुद्धा आपण भाजून घेतलेल्या होत्या आता जे असतात ते काढायचे आहे त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे चॉपर तुमच्याकडे नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्या पण अगदी प्लस मोडवरती मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्या जास्त सुद्धा बारीक करायचं नाही तर मी या ठिकाणी चॉपर घेतलेला आहे चॉपरमध्ये ह्या आवड्याच्या फोळी टाकायच्या आहे खूप जास्त टाकू नका म्हणजे व्यवस्थित ते आपल्याला बारीक करता जमणार नाही चॉपरमध्ये बारीक होतील एवढ्याच फोळी टाकायची आहे आणि दोरी ओढून ह्या बारीक करायच्या आहे बघू शकता खूप असं फाईन पेस्ट आपल्याला करायची नाही तर अशा प्रकारे हे बारीक करायचं आहे आता हे बारीक केलेल्या आवळ्याच्या फोडी एका बाउलमध्ये काढायचे आहे पुन्हा राहिलेल्या फोडी तशाच प्रकारे बारीक करायच्या आहे बघू शकता दोन वेळेस ह्या आवळ्याच्या पुढे मी बारीक करून घेते नंतर यामध्ये हे मिरच्या सुद्धा टाकायचे आहे ज्या आपण भाजून घेतलेल्या आहेत त्या भाजलेल्या मिरच्या चॉपर मध्ये टाकल्या चॉपर बंद करायचा आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे तर मैत्रिणीनो पाहू शकता या ठिकाणी मिरची सोबत आवळे सुद्धा छान असे बारीक झालेले आहे यानुसार आता हे सगळं मिश्रण बाउलमध्ये काढून घेऊ तुमच्याकडे जर का चॉपर नसेल मिक्सरमध्ये तुम्ही बारीक करत असाल तर प्लस मोड वरती करायचं आहे आणि अधून मधून चमचाने फिरवत घ्यायचं आहे म्हणजे अशाच प्रकारे हे बारीक होईल मस्त असं छान हे बारीक झालेलं आहे तडका पॅनमध्ये आता थोडंसं तेल घालायचं आहे साधारण एक पळी तेल घातलं तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे तेल छान गरम झालेलं आहे कसं ओळखायचं यामध्ये थोडीशी मोहरीची डाळ टाकून पाहायची अगदी छान अशी वर आलेली आहे त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आता पाव चमचा हिंग घातला सोबतच दोन चमचे मोहरीची डाळ घालायची आहे पाव चमचा हळद एक चमचा लाल मिरची पावडर आपल्या चवीनुसार मिरची पावडरचं प्रमाणे घ्यायचं आहे सगळं साहित्य मिक्स करायचं आहे त्यानंतर जो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे ना मसाला जे कोरडं साहित्य ते घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे नंतर गॅस वगैरे चालू करायचं नाही तेल हे गरम आहे आणि गरम तेलामध्येच हा जो मसाला आहे असा व्यवस्थित भाजला जातो बघू शकता ह्या प्रकारे आता मसाला हा गार होऊ द्यायचा आहे एकदम गरम गरम आवळ्यामध्ये घालायचा नाही तोपर्यंत या आवड्याच्या मिश्रणामध्ये चवीनुसार म्हणजेच एक चमचा मीठ घालते सेंधा सुद्धा तुम्ही वापर या ठिकाणी करू शकता मी साधं जे आपण रेग्युलर घालतो खातो ना तेच मीठ या ठिकाणी टाकते सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे तोपर्यंत हा जो मसाला आहे कढईमध्ये घातलेला तो सुद्धा गार झालेला आहे आणि गार झाल्यानंतरच या आवड्याच्या मिश्रणामध्ये हा मसाला आपल्याला टाकायचा आहे आणि सगळा हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे बघू शकता जास्त तेल सुद्धा लागत नाही आणि जास्त साहित्य सुद्धा लागत नाही आता तुमच्याकडे जर का मोहरीची डाळ नसेल तर तुम्ही अख्खी सुद्धा एक चमचा वापरू शकता किंवा स्किप जरी केली तर काही हरकत नाही आता सगळं हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे बघू शकता काय मस्त असं छान रंग आलेला आहे पण असं ड्राय आहे आता याला छान तेल सुटण्यासाठी आणि आणखीन आंबट गोड आणि तिखट अशी चव येण्यासाठी यामध्ये आपल्याला गुळ घालायचं आहे साधारण एक वाटी बारीक किसून घेतलेला गुळ यामध्ये घालते या आवळ्याच्या लोणचामध्ये गुळ घातल्यामुळे आंबट गोड तिखट अशी चव येते आणि छान असं रसरशीत सुद्धा होते चवीला सुद्धा छान लागतं आणि अगदी झटपट आपल्याला खाता येतं केल्या केल्या सात ते आठ तास गुळाला आणि मिठाला पाणी सुटतं त्यामुळेच लोणचं हे रसरशीत होतं आणि चवीला तर अप्रतिम लागतं सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे आता एखादी काचेची स्वच्छ धुवून घेतलेली कोरडी अशी बरणी घ्यायची आहे आणि त्या बरणीमध्ये हे लोणचं काढायचं आहे फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर जरी ठेवलं ना आपण तरी सुद्धा हे लोणचं अजिबात खराब होत नाही कारण आवडे हे आपण स्टीम करून घेतलेले नाही तर भाजून घेतलेले आहे त्यामुळे यामध्ये पाणी नाही आणि पाणी नसल्यामुळे हे खराब अजिबातच होत नाही चवीला सुद्धा अप्रतिम लागते आवडे हे भाजल्यानंतर मऊ होतात त्यामुळे ते अगदी पटकन हे मुरतात आणि झटपट चार ते पाच तासामध्येच आपल्याला हे खाता येतं वर्षभर टिकणारी रेसिपी आहे चवीला अप्रतिम लागणारी रेसिपी आहे मोजक्या साहित्यात आणि अतिशय सोपी रेसिपी आहे तुम्ही नक्कीच करून पहा शिवाय आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे आपल्या केसांसाठी केसांनाच नव्हे तर डोळ्यांना किंवा इतर सगळ्या अवयवांसाठी आवळा हा आपल्या शरीरासाठी उत्तम आहे त्यासाठी नक्कीच करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक ला, ला, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका मग पुन्हा भेटू नवीन छान या अशाच रेसिपीसोबत तोपर्यंत नमस्कार तर हे आवडायचं लोणचं वर्षभर टिकते आपण भाकरीसोबत भाजीसोबत किंवा वरण भातासोबत सुद्धा हे खाऊ शकतो